हा, तुम्ही XCX 9 ही फायनल करा. हे घ्या 30 लाखाचा चेक.
सॉरी सॉरी, तुम्ही या चेकला इग्नोर करा. कार आम्ही लोनवरती घेऊ.
अगं बाळा, एवढ्या मेहनतीने 30 लाख रुपये जमवलेत, मग लोन कशाला घ्यायचंय?
पप्पा, त्या 30 लाखाची आपण एफडी करूया आणि त्या एफडीच्या अगेन्स्ट 30 लाखचं car loan घेऊया.
पण त्याने काय फायदा होणार आहे? इंटरेस्ट पण तर द्यावं लागेल ना.
पप्पा, एफडी वरती पण तर इंटरेस्ट मिळेल आपल्याला. एफडीच्या अगेन्स्ट लोन घेतला तर लोन मिळेल 7.5 टक्क्यावर आणि एफडी वर आपल्याला इंटरेस्ट मिळेल 6.5 टक्क्यावर.
तेच तर बोलतोय, 1 टक्क्याचा फालतू इंटरेस्ट कशाला द्यायचा आहे बँकेला, जेव्हा पैसे आपल्याकडे पडलेत आता तर.
30 लाखांच्या कार लोनवर 5 वर्षामध्ये आपल्याला बँकला 36 लाख रुपये द्यावे लागतील आणि याच 30 लाखांवर 6.5 टक्क्याच्या हिशोबाने 5 वर्षामध्ये एफडी मध्ये 41.4 लॅक्स बनतील. 30% टॅक्स कापून पण 38 लॅक्स बनतील. तर नेट आपला 2 लाखांचा फायदा होतोय.
पण बाळा, हे 6.5% तर 7.5 टक्क्यापेक्षा कमी असतात, मग हे एफडी मध्ये 2 लाख रुपये जास्त कसे मिळत आहेत?
असं ह्यामुळे because लोनवरती इंटरेस्ट रिड्युसिंग प्रिन्सिपलवरती लागतं आणि एफडी मध्ये इंटरेस्ट इन्क्रीजिंग प्रिन्सिपलवरती. नाही कळलं तर कॅप्शन वाचा.